अब्बास विस्ते मोबाईल मिडियन तुमका सगळ्यात बरो दिस आवडे आणि दसरा या निमतान सध्या दिवचल मार्केटान कालच्यान रोजाची फुला झेंडूचे फूल ताका आम्ही म्हणटा मोठ्या प्रमाणात आयल्ली आसा चला तर आम्ही हातो निहाळ घेऊया आणि दुसरं म्हटलं की झेंडूची फुले आणि जाका आम्ही आमच्या भाषेन रोजाय म्हणटा ही खूपशी दिवचलेन आसा चला पोया आम्ही किती दर असा आणि कशा कशा तर रोजांची फुला ऍक्च्युली रोजांची फुला ही सगळी दिसता गोयन कमी प्रमाणात पीक जाता पुणून कर्नाटकातल्या माहिती प्रमाण खूप रोजाची फुला येता आणि जे जी आसा ही रोजाची फुलां दोनशे रुपया किलो असली ओनू म्हाका दिसता ती शंभर रुपया किलोचेर पावल्या म्हणजे एक म्हणू शकता की रोजाची फुला जे असा ताजे पीक अनू वाढलेले असा सो जाय तशी रोजांची फुला तुम्ही घेऊ शकतात हंगासर पयतात बाय वाट दि गे मागे जाय तशी येस तू सो दोन कलर हांगा पो शकता तुम्ही रोजाची फुला जी आसा की किंवा की। आले हय चालू असा किती आले किदें आले हय बरोबर बरोबर मान्य बसपाक जागो जाय तेका दिया रे बसपाक जागो इल्लो जागो दिया प्रकरण मिटले सो सध्या कशा असा हंगा मोठ्या प्रमाणात झेंडूची फुला येणात हंगा बसपी जे आजच्या हे करताले पण बसप्रकरण हंगा मिटले आम्ही फुडे सध्या कसे आहात ते पोया हांगासर झेंडूची फुला वेगवेगळे कलर आणि हे पोरू दोनशे रुपया किलो अंदू शंभर रुपया किलो डायरेक्ट शंभर रुपया म्हणजे डबल म्हणजे एक एक म्हणू येतात की झेंडूची फुला अदू सवाय झाल्या बाय हार कसे घे हार हार हा चाळीस रुपया आणि हे हार जर तुम्ही बाहेर वचत झाले पन्नास रुपया हा कन्फर्म करून घेतला म्हणजे मार्केटात तरी फाटी फुडे वयर सकल रेट जाता पण सध्या एक असा की दिवसलेन रेट जी असा झेंडूची फुला ती किलो शंभर रुपया कितना आता रहेगा एक किलो मे अंदाज इतना मतलब गिनेंगे तो कितना आएगा पचास आएगा साठ आएगा दोन फूल आता है। और वो हार कैसा है हार वो हार कैसा आहे का मीटर कैसा हा पचास रुपये तुम्हाला गाडये बशीक ट्रक हार पन्नास रुपया मिटर सो वेगवेगळी हे हा जो खास बाजार जो आसा दिवचलेन आज लागलेलो असा आणि फाल्या दसर त्या निमतान लोक ये घेऊन वयतात पण हंगासर हे कैसा गेलो रे गावटी छोटा वाला अयशी वाला रुपया दाखते तुमका दाखयता पण हे अंशी रुपया किलो आणि मोठी ती शंभर रुपया किलो हार कैसा मिटर रे बाबा हा पन्नास रुपया पन्नास रुपया हार मिटर सो हा सध्या आता दिवचले मार्केटात हर खासा झेंडूचे फुले झेंडूची फुला हा जो हो बाजार लागलेलो असा फाल्या दसरो या निमतान बाय सवय आमगे पोरू दोनशे रुपया किलो असले म्हणता मग अनू शंभर रुपया झाले खे डायरेक्ट हय सो पो शकता तुम्ही हंगासू शंभर रुपया दवले बरं किती कर सांग आसा आम्ही सांग किती आले बसपाक जाय जागा खसपास मगे हय म्हणून आता सांग असू पय आता किती व आय जो मार्केट असा तुका जागा दिली मगे ना दिली जर सांग हा शानपणा सांगता किती हे सारखे घेता बरोबर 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 बरून हाडटा बरोबर ही गजल सारखी हय दोन पैसे सारके सो सध्या हा मुद्दाम ही घेऊन असा आगा, आगा तुम्ही राशी पो शकतात आणि एकदा तुमका लास्टली दाखयता हंगा हार केल्ले असा बाबा ना मंत्री ना गे मंत्री सगळे आपलेच पहिले गे मंत्री सगळे बरे बाबा कसे मीटर मंत्री फक्त केन्ना मागता वोटिंगाच्या टायमार सध्या सर तुम्ही पो शकतात मार्केट फुल रोजांच्या फुलांनी भरलेले असा आणि अरे कैसा किलो भाई हा अस्सी रुपये ने गो गा लिहिो केली लिहि मोठा हुशार भुगो व्हिडिओ खाती वर म्हणता ना ऐंशी रुपया सो खचो ना गा रावचे लाईव्ह अपडेट तो घेऊन आयल् खातीर रोजा जाय आज मार्केट बरी आसा आणि हांव हे सांगू शकता आता शंबर रुपया जर किलो असा सुद्दां वयतले सुद्धा वतची फुलां जी आसा ती हो मातशी ताजी फ्रेश असता पळयत रावचे अब्बास रिश्ते मोबाईल मिडिये देव मिडिये देव तुमकां सगळ्यांक बरो दिस दिवनी आणि अशीच लाईव्ह अपडेट पळोवच्या खातीर पळयत रावचे वांगडा तुमकां सांगता की सध्या पावस जो असा हो मधी मधी योजन वचत आसा आजू तुम्ही पो शकतात पाऊस चालू असा आणि सध्या पावसां जे एवरेज कंप्लीट करून वर्षाचे चार टक्के मायज पडलेलो असा आणि हवामान खात्यानुसार अजूनही अजूनही जे आसा तो दोन तारीख पर्यंत पाऊस दाखयता अश्याच तर न्यूज खातीर पळयत रावचे व्हिडिओ आवडलो लाईक कमेंट शेअर खातीर खासा रोजांची तो बाजार जो भरला तो लाईव्ह अपडेट घेऊन आयल् करून तुमका ह फुला घेऊन सोप सोपे जाता तसेच तुमच्या ते तेवटेन मार्केटात कशी कमेंट हमेंट करू जेणे करून अंदाज बांधू येता खशे किती दर चालू असा दिवचलेनंतर शंभर रुपया किलो निव्वळ दर चालू आसा